shreeswamisamarth, jaijaiswamisamarth. swamimaze-swamincheghar या यूट्यूब चॅनलला आपण सगळेजण जोडल्या गेलायत याचा प्रचंड आनंद आहे. स्वामींचं आणि तुमचं नातं अतिशय घनिष्ठ पद्धतीने पुढे सरकत चाललंय याचाही खूप आनंद आहे. पण तुमच्याबरोबर अनेकांना या चॅनलशी जोडण्याची देखील आपली जबाबदारी आहे. त्यामुळे या swamimaze-swamincheghar या चॅनलला अजून सबस्क्राईब लोकांनी करावं अशी इच्छा आहे आणि ते फक्त तुमच्याच माध्यमातून ते होऊ शकतं. आणि आपल्याला सगळ्यांना आपल्याबरोबर देखील सगळ्यांना स्वामींच्या शी असलेलं हे नातं दृढ करायचं आहे आणि त्यांच्या जवळ जायचं आहे. आज कारण मी महाराजांच्या एका वेगळ्या अनुभूतीबद्दल किंवा इथे घडलेल्या काही गोष्टींबद्दल तुमच्याशी नक्की बोलणार आहे. पण जेव्हा दर गुरुवारी इथे भक्तमंडळी महाराजांची येतात किंवा अनेक फोन येतात आणि ते विचारतात की स्वामींसाठी आम्ही काय करायचे, स्वामींची पूजा आम्ही कशी करायची, स्वामींसाठी काय केलं की स्वामी पटकन प्रसन्न होतील. इतका छान वाटतं ऐकताना आणि मजा येते. पण स्वामींच्या पूजेसाठी असे काही खास नियम आहेत असं नाहीये, पण त्याकरता स्वामींची लीला ही तुमच्या बाबतीत आघात असावी लागते. पण स्वामींचे खास वाक्य आहे किंवा स्वामी नेहमी मा सांगतात, जेव्हा काही स्वामींची पूजा मी करते तेव्हा महाराज म्हणतात, तू प्रत्येकाला सांग मी त्या प्रत्येक व्यक्तीच्या बरोबर आहे, तो माझी भक्ती करो अन्यथा न करो, पण त्याच्या पाठीमागे उभं राहण्यासाठी, त्याच्या बरोबरीने उभं राहण्यासाठी, त्याला त्याचं चांगलं होण्यासाठी मी कायम त्याच्याबरोबर आहे आणि त्याला कळावं की मी त्याच्याबरोबर आहे, त्याकरता त्याला कुठेतरी स्वामी भक्तीमध्ये, स्वामी मार्गामध्ये आणण्याची जबाबदारी ही तुमची आहे. आता स्वामी मार्गात आणण्याची, स्वामी भक्तीत आणण्याची जबाबदारी आहे म्हणजे नक्की आम्ही तरी काय करायचंय? मग जसं जसं महाराजांशी बोलणं होतं, संवाद होतात, त्यांच्याशी बोललं जातं, तेव्हा काही लोक आता तेही विचारतात की ओ महाराज बोलतात का तुमच्याशी किंवा कसं बोलतात महाराज? तर कधी कधी हे सांगता येत नाही, पण हे तुम्हाला नक्की काही काळाने अनुभवता येतं. आणि त्याकरता महाराजांच्या जवळ जाणं, महाराजांशी तुम्ही संवाद साधणं हे खूप महत्त्वाचं असतं. आता जेव्हा असं झालं की तुम्हाला सगळ्यांना आपल्या महाराजांची छोटी मूर्ती दिसतीये, ही जेव्हा कशी आणल्या गेली आहे मी तुम्हाला मागच्या वेळेस सांगितलं, आणि जेव्हा ती आणल्या गेली तसं हळूहळू महाराजांनी त्या कशा पद्धतीने त्याची सेवा करायची किंवा मला कसं तुम्ही काय केलं तर मला आनंद होईल हे महाराजच तुमच्याकडनं करून घेतात. जसं महाराजांनी सांगितलं की बाबा माझ्या अंगावरती म्हणजे महाराजां महाराज हे अवधूत रूपात आहेत, त्यांना वस्त्र अलंकाराचा प्रश्न नाही आहे तिथे काही. पण जेव्हा महाराजांना आता आपण आपल्या आनंदासाठी आणि पूजेचं एक म्हणून वस्त्र अलंकार घालत असतो, महाराजांना जेव्हा वस्त्रालंकार नसतात तेव्हा महाराजांना कशा पद्धतीने आपण स्पर्श करायचा असतो याची पण एक एक पद्धत आहे जी आपसूक महाराजांनी करून घेतली. म्हणजे असं कुठे लिहिलेलं आहे किंवा कोणी येऊन सांगितलंय असा त्यातला मुद्दा नाहीये. जसा आनंद त्या स्पर्शाने आणि महाराजांच्या सेवेने आपल्याला होतो तसं आपण करायचं, म्हणजे आपल्या मनाला एक वेगळ्या प्रकारचं समाधान मिळतं. आता जेव्हा इथे लोक येतात आणि महाराजांची सेवा हा संदर्भ येतो तेव्हा मी पहिल्यांदा विचारते की तुमच्याकडे स्वामींची मूर्ती आहे का किंवा फोटो आहे का, काय आहे तुमच्या घरामध्ये? काही जण म्हणतात आमच्याकडे अगदी तीन तीन फोटो आहेत महाराजांचे, आमच्याकडे दोन दोन मूर्ती आहेत महाराजांच्या. काही सांगतात चांदीची मूर्ती आहे, काही सांगतात छोटी अगदी फायबरची मूर्ती आहे. मग काय करायचंय, मूर्ती ही अशी ठे विशिष्ट पद्धतीचीच असावी का? तर असं खरंच काही नाहीये. जिथे महाराज खूप म्हणजे म्हणतात ना ओढून घेतात आपल्याला, ती मूर्ती आपल्याकडे असावी. आणि महाराज स्वतःहूनच घरी येतात, म्हणजे तुम्ही कोण ठरवणार महाराजांची कुठली मूर्ती आणायची? हे महाराज ठरवतात की मला या रूपामध्ये तुझ्या घरी येऊन बसायचं आहे आणि तशा पद्धतीने महाराज तुमच्या घरी येतात. मग मी त्यांना प्रत्येकाला असं सांगते की तुम्ही कधी महाराजांचे हातपाय दाबले आहेत का? मग एवढूशा मूर्तीचे हातपाय कसे दाबायचे ते त्यांच्या लक्षात येत नाही. मग मी त्यांना कशा प्रकारे ते दाबायचे हेही सांगते. बरं, महाराजांची समजा मूर्ती नसेल, फक्त फोटो असेल तर त्याला कसा स्पर्श करायचा? तो स्पर्श करताना महाराजांचे तिथेही कुठेतरी हातपाय दाबावेत का आणि ते कशा पद्धतीने दाब दाबावेत हे पण त्यांना सांगितलं जातं. हे असं कोणी मुद्दाम येऊन सांगितलंय असं नाही. जे जे अनुभवातनं आलंय, ज्याचा आनंद वाटलाय तो आनंद तुमच्याबरोबर सांगण्यासाठी मी खरं हे सगळं तुम्हाला सांगते आहे की हे बरोबर आहे का चूक आहे, हे असं करायचं नाही, हे मला यातलं काही खरंच काही माहिती नाही, पण यातनं आनंद आहे. महाराज जसं काही महाराज आपल्या खूप जवळ आहे, त्यांच्या स्पर्शाचा आनंद आहे, म्हणून आपण हे सगळं करायचं आहे. एकदा असंच झालं की महाराजांची महाराजांच्या पादुकाही कशा आल्या याही बद्दल मी तुम्हाला सांगितलं. आणि जेव्हा त्या महाशिवरात्रीला पादुका तयार झाल्या आणि त्या लघुरुद्र ही समाधी मठावरती झालं, त्यानंतर आपल्याला त्या पादुका घ्यायला जायच्या असं ठरलं. आता प्रश्न असा झाला की पादुका कशा आणायच्या आणि कुठल्या पद्धतीने आणायच्या. तर आम्ही तिथे विचारलं, ते म्हणले एक स्टीलचा डबा घेऊन या आणि तुम्ही त्या पादुका घेऊन जा. आता स्टीलचा डबा कसा घेऊन जाणार आणि तो उभा कसा नेणार आणि पादुका अशा उभ्या कशा ठेवणार? त्या पादुका आडव्या रूपात असाव्या, आडव्या पद्धतीने ठेवलेल्या असाव्या असं कुठेतरी वाटलं. आणि मग आम्ही एक पत्र्याचा डबा आणला आणि अतिशय वेगळ्या पद्धतीने त्याची सजावट केली. त्याला खाली आतमध्ये सुंदर गादी केली की महाराजांच्या पादुका त्या गादीवर कुठेतरी बसाव्यात आणि ती सगळी तयारी झाली. आता प्रश्न असा झाला की त्या पादुका घेऊन जायला कोणीतरी सोबत पाहिजे. आता कुणाला विचारणार? मी अनेक लोकांना विचारलं की तुम्ही येणार का, येणार का, येणार का, आणि अनेकांकडे अनेक कारणं होती आणि ती त्या व्यक्ती माझ्याबरोबर काही येऊ शकल्या नाही. आता हे ती व्यक्ती आली का नाही, हे काय झालं, हे हे सगळं महाराज ठरवणार आहेत, ठरवतात की कुठल्या व्यक्तीने तुझ्याबरोबर यायचं. आणि शेवटी एक जण तयार झाले आणि ते म्हणले की ठीक आहे, मी त्या पादुका घ्यायला तुमच्याबरोबर येतो. आणि तो व्यक्ती आमच्याबरोबर आला. मग पूजा झाली पादुकांची पुन्हा एकदा मठामध्ये, ते वस्त्र अलंकार घालणं झालं, त्या पादुकांवरही काही सोपस्कार करण्यात आले आणि त्या पादुका आपण घेऊन पुण्याला यायला निघालो. त्या जेव्हा पादुका आल्या तेव्हा आमच्यावर जे एक जण आले होते ते म्हणले मला महाराजांची एक छोटी मूर्ती घ्यायची आहे, akkaalkotला आपण आलोय तर आपण ती मूर्ती घेऊयात. तर मग आम्ही थोडंसं इकडे तिकडे बघितलं. तुम्हाला माहिती आहे वटवृक्षाच्या बाहेर भरपूर महाराजांच्या अनेक वस्तूंसाठी अनेक स्टॉल असतात. त्या स्टॉलमध्ये आम्हाला एक अशी छान मूर्ती दिसली आणि आम्ही म्हटलं की ही तू घे. आणि मग त्याच्या त्या व्यक्तीच्या बहिणीसाठी पण ती मूर्ती घेतल्या गेली. आता ती मूर्ती आली, akkaalkotवरनं आली, खूप आनंद झाला. ती मूर्ती घरामध्ये गेली त्यांच्या, आपल्या घरात आपल्या महाराजांच्या पादुका येऊन प्रस्थापित झाल्या. ती जेव्हा मूर्ती घरी गेली तेव्हा त्यांनी पण ती मूर्ती एका टेबलावर ठेवली आणि त्यांनी मला असं सांगितलं की ताई, आतमध्ये ही मूर्ती ठेवायला ना आमच्या ही मूर्ती एक तर कुठे ठेवायची आमच्या लक्षात येत नाहीये. आम्ही आत्ता असं ठरवलं की आम्ही शोकेसमध्ये ठेवून देणार. म्हटलं महाराजांना शोकेसमध्ये ठेवणार? बापरे, म्हटलं असं तुम्ही काही करू नका, तुम्ही महाराजांना देवाऱ्यात ठेवा, कारण ते ब्रह्मांड नायक आहेत आणि देवांबरोबरच त्यांचा सन्मान आहे, मान आहे, तर तुम्ही ती मूर्ती देवाऱ्यात ठेवा. मग त्यांनी मला सांगितलं की देवाऱ्यात मूर्ती ठेवायला जागाच नाहीये. मग काय आहे म्हटलं देवाऱ्यात, तर त्यांचे अनेक कुलदैवत आणि यांचे ताक होते, वेगवेगळ्या देवांच्या छोट्या छोट्या मूर्ती होत्या. मग त्याला म्हटलं असं फोनवर सांगून कळणार नाही, तू त्या देवाऱ्याचा फोटो मला पाठव. आणि त्यांनी मला तो देवाऱ्याचा फोटो पाठवला. महाराजांची लीला खरंच इतकी आघात आहे. जेव्हा तो फोटो बघितला तेव्हा असं लक्षात आलं, ज्या आकाराची मूर्ती महाराजांनी त्याच्याकडनं घेऊन घेतली होती ती मूर्ती बसेल एवढीच जागा देवाऱ्यामध्ये उपलब्ध होती. आणि मी त्याला सांगितलं, अरे काय म्हणतोयस देवाऱ्यात जागा नाहीये, त्या देवाऱ्यात या या ठिकाणी महाराजांची मूर्ती बसेल इतकी जागा आहे आणि महाराजांनी ती जागा आधीच नक्की करून घेतलेली आहे. आणि मग त्यांनी ती मूर्ती त्या देवाऱ्याच्या इथे नेली आणि त्याच्या लक्षात आलं की अरे या देवाऱ्यात ही मूर्ती अतिशय सुंदर पद्धतीने बसती आहे. आणि मग त्या सगळ्या ठिकाणचं त्या देवाऱ्यातल्या मूर्तीचं स्थान नक्की झालं. जसं इतर देवांची पूजा ते करत होते त्याप्रमाणे स्वामींच्या त्या मूर्तीची देखील पूजा सुरू झाली. पण कसं नवीन एखादी गोष्ट आली किंवा एखादी मूर्ती आली की त्याला कसं परत हाताळायचंय, काय करायचंय, आपण करतोय ते बरोबर आहे का नाहीये, आपण कुठल्या पद्धतीने ते करायचं, मग त्या मूर्तीला आपण कारण ती फायबरची होती. मग त्याला स्नान घालायचं का नाही घालायचं, मग काय करायचं, मग भीती वाटते, गरम पाणी घालायचं का साधं पाणी घालायचं का, अशा बऱ्याच गोष्टींमध्ये माणूस अडकत जातो. म्हणजे खरं खरं तर मुळात महाराजांना स्पर्श करणं याचाच एक आनंद आहे. या सगळ्यात अडकल्यामुळे परत काही दिवस निघून जातात आणि त्या मूर्तीची पूजा करायला वेळ लागतो, दिवस पुढे सरकले जातात. मग परत एकदा त्या व्यक्तीचा मला फोन आला की आता या मूर्तीची पूजा कशा पद्धतीने आम्ही करू, ही फायबरची मूर्ती आहे, याला पाणी लावायचे का नाही लावायचे, काय करायचंय, अशा सगळ्या प्रश्नांमध्ये मग मी त्याला काही गोष्टी सांगितल्या आणि त्याही पद्धतीने ती पूजा सुरू झाली. आणि मग काही दिवसांनंतर असे अनेक माणसं जसं जसं आपल्या घरी महाराजांच्या घरी ती येत गेली, जसं जसं महाराजांचे काही संकेत आले त्याप्रमाणे काही जणांना छोट्या मूर्ती त्या दिल्या गेल्या. त्या मूर्ती त्या देव्हाऱ्यात बसतील की नाही, त्यांच्या घरात त्याचं स्थान काय आहे हे महाराजांनी मला अजिबात सांगितलं नव्हतं. त्यांनी सांगितलं होतं या कुटुंबामध्ये जा आणि ती मूर्ती त्यांना नेऊन दे. आणि मग काही काही वेळेस ती मूर्ती त्या घरामध्ये गेली आणि अक्षरशः तिथे गेल्यावर लक्षात आलं की ती देव्हाऱ्यातली एक जागा त्या मूर्तीसाठी महाराजांनी आधीच तयार केली होती. त्या पद्ध-, पद्धतीने ती मूर्तीही दिल्या गेली आणि त्या मूर्तीच्या सगळ्यांचा अभिषेक म्हणा किंवा त्यांची पूजा देखील ती सुरू झाली. असंच जेव्हा काही काळापूर्वी म्हणजे पुण्य अक्षयतृतीये या वर्षाच्या अक्ष-, अक्षयतृतीयेला काही महाराजांच्या इथे भक्त मंडळी आली होती. पुन्हा मी तोच प्रश्न विचारला की घरी मूर्ती आहे का, तुमच्या घरी फोटो आहे का. तेव्हा एक दादा पिंपरीवरनं आले होते. तर त्यांना मी म्हटलं दादा तुमचे म्हटलं माझ्याकडे स्वामींचं काहीच नाही आहे, फोटोही नाही, मूर्ती नाही. म्हटलं उद्या अक्षयतृतीया आहे, अतिशय सुंदर मुहूर्त आहे, तुम्ही पहिले जा आणि महाराजांचा एक सुंदर फोटो किंवा सुंदर मूर्ती तुम्ही तातडीने विकत घ्या आणि अक्षयतृतीयेच्या मुहूर्तावर त्याची पूजा करा. आता असं झालं होतं की त्या दिवशी ज्या दिवशी मी सांगितलं त्या दिवशी गुरुवार आणि रात्रीचे जवळजवळ नऊ वाजून गेले होते. आणि हे सांगितल्यावरती त्यांना चेहऱ्यावरती प्रश्नचिन्ह निर्माण झालं की आता मी पिंपरीला राहतो, मी कुठं जायचं आणि कुठनं आणि कशी ती मूर्ती आणायची आणि सकाळी त्याचं पूजन कसं करायचंय किंवा तो फोटो कसा आणायचा आहे. आणि महाराज मागणं सांगत होते, अगं त्याला कुठे फिरवतीयस, तुझ्याकडे एक सुंदर महाराजांचा फोटो आहे, माझा फोटो आहे, तो तू काढ, या या ठिकाणी तू ठेवलेला आहेस तो आणि त्यांच्या हाती तो देऊन दे. आणि त्यांना म्हटलं नाही तुम्ही पाच दहा मिनिटं थांबा. ते सगळं जिथे त्यांचं ठेवलं होतं महाराजांचं सामान तिथून महाराजांचा एक फोटो, मोठा फोटो काढला गेला आणि तो त्यांच्या हातात दिला आणि सांगितलं की महाराजांचा आदेश आहे की हा फोटो तुमच्या घरी तुम्ही लावा. ज्या क्षणी तो फोटो त्यांच्या हातात आला ते घळा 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 रडायला लागले आणि ते म्हणले महाराजांची माझ्यावर किती महाराजांचं माझ्यावर प्रेम आहे हे मला आता खरंच जाणवतंय, कारण मला कुठेही फिरायला लावलं नाही, नुसतं सांगितलं मला घेऊन ये आणि स्वतःहूनच माझ्याबरोबर घरी येत आहेत. आणि इतके ते रडायला लागले, म्हणलं इतके भावनिक झाले की त्यांना म्हटलं आता तुम्हाला काय करायचंय, उद्या छान वरण भाताचा शिऱ्याचा प्रसाद त्यांना दाखवायचा आहे.
आणि ते म्हणले की मी आता घेऊन जातोय, पण मजा अशी की तो प्रसाद दाखवायला म्हणजे माझी बायको कधी स्वयंपाक करायला नाहीये. म्हणलं काय माहिती ते काय महाराजांनी काय रचून ठेवलंय माहिती नाही, पण उद्या त्यांनी तुम्हाला हे जेवण मागितलेलं आहे. आणि ते मग घेऊन गेले. दुसऱ्या दिवशी अक्षय तृतीयेला त्यांनी सकाळी त्याची त्यांनी एक स्थान निर्माण केलं, म्हणजे एक छोटा स्टूल घेतला, महाराजांना एक खास स्थान दिलं आणि त्याच्यावर महाराजांचा तो फोटो ठेवला. अतिशय सुंदर पद्धतीने तो फोटो ठेवलाही गेला होता. खरं तर ती व्यक्ती त्यांच्या काही वैयक्तिक अडचणींमुळे महाराजांच्या या ठिकाणी आली होती आणि अतिशय चेहऱ्यावर टेन्शन असायचं, त्यांचं काय विषय होता ते महाराजांना सांगत होते. मी त्यांना असं सांगितलं होतं की महाराज हळूहळू या प्रश्नातनं या गोष्टीतनं तुम्हाला नक्की बाहेर काढणार आहेत. आणि जेव्हा तो फोटो त्यांच्या घरी गेला आणि दुसऱ्या दिवशी त्यांनी मला त्या फोटोचा त्याही फोटोचा फोटो काढून पाठवला. समोर सुंदर ताट भरलेलं होतं, वरण भात, पोळी, शिरा आणि अशा प्रकारे ते सुंदर ताट आणि महाराजांना हार घालून त्याची पूजा केली होती. आणि महाराज आता प्रस्थापित झालेले आहेत, मी खूप आनंदी आहे असा निरोप त्यांचा त्या व्हॉट्सअपवरती आला होता. आणि मग त्यांना विचारलं नंतर तर ते म्हणले की काही नाही, माझ्या मुलींनी सगळा स्वयंपाक केला आणि आम्ही दोघांनी मिळून हा प्रसाद त्यांना दाखवला. आणि त्यानंतर मजा अशी आहे की ज्या ज्या वेळेस ते पिंपरीवरनं इथे येतात तेव्हा त्यांचा चेहरा इतका प्रसन्न असतो, असं वाटतच नाही ते कुठल्या तरी अडचणींमुळे किंवा प्रश्नांमुळे महाराजांकडे आले होते. मग मी त्यांना आल्याला विचारते काय म्हणले, काय म्हणतात आपले महाराज, आणि अतिशय स्मित हास्याने ते उत्तर देतात, हो छान आहेत. आणि मग त्याच्यातनं एक आनंद त्यांना आणि मला हा खूप वेगळ्या पद्धतीचा आलेला असतो आणि त्यांचं ऐकून इतरांनाही खूप आनंद होतो. आणि महाराज कसे आहेत विचारल्यावरती इतरांचा चेहरा पण असा इतका प्रसन्न झालेला असतो की अरे वा, महाराज खरेच त्यांच्याशी बोलतायत, मग आपल्याशी ते नक्की बोलतील. आणि म्हणून महाराज कायम असं म्हणतात की मी प्रत्येकाला सांग मी त्यांच्याबरोबर आहे, त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी तर मी आहेच आहे, पण त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी मी प्रथम आहे. आणि त्यांचं मनोबल वाढलं की त्यांनाच त्यांच्या प्रश्नांची उत्तरं मिळणार आहेत आणि ते आयुष्यामध्ये आनंदी होणार आहेत. हे प्रश्न तात्पुरते सुटणार नाहीत तर आयुष्यभराकरता ते सुटणार आहेत आणि त्याचा आनंद पुढच्याही भविष्यामध्ये त्यांच्या बरोबर राहणार आहे. आणि पुढे जसं अगदी प्रश्न आलेही तरी त्याचं त्यांना विशेष काही वाटणार नाही. अशी महाराजांची अनंत कृपा ही सगळ्यांच्या पाठीशी राहावी ही तर इच्छा अतिशय आहेच आहे. पण तुम्ही सगळेजण जे या चॅनलला जोडले गेलेले आहात, तुम्हाला मला खास हे सांगायचं आहे की स्वामींनी नेहमी सांगितले, प्रत्येकाला हेही सांगितले की जसे तुम्ही माझे भक्त झालात, जसे तुम्ही माझ्या मार्गात आलात, तरी तुमची एक नैतिक जबाबदारी आहे की तुम्ही तुमच्याबरोबर अनेकांना देखील या भक्ती मार्गाला लावा, स्वामी मार्गाला लावा. आणि जो धीर तुम्हाला आयुष्यात आलेला आहे तो देण्याचा स्वामींच्या माध्यमातून, म्हणजे तुम्ही तुम्ही एक माध्यम आहात आणि स्वामी हे निमित्त आहे, तर हे सगळं तुम्ही सगळं जुळवून आणा. आणि त्याकरता आपल्याला काय करायचं, आपण खरंच जातो का मोठ्या मनाने सांगायला, अरे स्वामींनी मला हे हे सांगितलं आणि मी या या मठात जातो किंवा मी या या ठिकाणी दर्शनाला जातो, तर सगळं बोलणं होतं, पण कधीतरी हा विषयच बोलायचा राहून जातो. आणि म्हणून महाराजांनी तुम्हाला एक सोपा मार्ग करून दिलाय की स्वामी माझे स्वामींचे घर हे यूट्यूब चॅनल चालू कर चालू करून त्यांनी आपल्याला दिलंय आणि आपण फक्त काय करायचंय तर ते सबस्क्राईब करायचंय आणि पुढच्या व्यक्तीला ते करायला लावायचं. इतकी सोपी गोष्ट, म्हणजे तुम्हाला फार काही करायचं नाहीये, आपोआप महाराज त्यांच्या गोष्टी या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत आणि इतरांपर्यंत पण शंभर टक्के पोहोचवणार आहेत. हे तर तुम्ही कराच करा. आणि आता मी तुम्हाला आज मला अगदी म्हणजे महाराजांची आज्ञा घेऊन आज मी असं केलंय की महाराजांच्या माझ्याकडे एक छोटी मूर्ती आहे चांदीची आणि दुसरी फायबरची मूर्ती आहे जी माझ्या मा पाठीमागे आहे, ज्याच्या पुढे महाराजांच्या पादुका आहेत. या दोन्हीही मूर्तींची कशा पद्धतीने खरं तर पूजा करावी, पूजा म्हणजे काय केलं की आपल्याला आनंद मिळेल आणि ज्याला आपण खरं पूजा हा शब्द हा आपल्या आपल्या थोडक्यात कळावा म्हणून आहे, पण ज्यांनी आपल्याला आनंद वाटेल आणि ज्याच्या स्पर्शाने ज्याच्या करण्याने असं आणि डोळे मिटून प्रसन्नता येईल असं मी तुम्हाला आत्ता पूजाच म्हणू आपण त्याला, तर ती कशी करावी, अभिषेक कसा करावा हे मी तुम्हाला दाखवणार आहे. shreeswamisamarth. ही स्वामींची आपली लहान मूर्ती. आता आपण पहिल्यांदा ही महाराजांची ही मूर्ती ती फायबरची आहे, म्हणजे ज्यांच्याकडे अशा प्रकारच्या मूर्ती आहेत तर त्यांनी ती कशी पूजा करावी, त्यांना जी थोडी काळजी वाटते तर मी अगदी सोप्या पद्धतीने सांगते की ती कशी करावी. हे मी महाराजांना नेहमी रात्रीचं वस्त्र घालते, हे मी आता काढून ठेवते. हे आपले अतिशय म्हणजे प्रसन्न करणारी ही मूर्ती, मी महाराजांचे पाय धरते, त्यांना पहिल्यांदा नमस्कार करून आपण त्यांच्या या गोष्टीला सुरुवात करू. प्रथम मी तुम्हाला असं सांगेन की जेव्हा सकाळी, संध्याकाळी, रात्री तुम्हाला म्हणजे जेव्हा रात्रीसुद्धा मी वस्त्र बदलते महाराजांची, रात्रीचे त्यांचे वस्त्र वेगळे असतात, तेव्हा महाराजांच्या या मूर्तीला अशा प्रकारे आम्ही त्यांचे हात दाबतो, अशा प्रकारे ही असं इथ इथून असे आणि हा हात असा अशा प्रकारे महाराजांचा दाबला जातो. दोन हात घेणं शक्य असेल तर ते दोन हाताने तुम्ही महाराजांचा हात दाबू शकता आणि महाराजांचे पाय तुम्ही अशा प्रकारे करून महाराजांचे तळपाय थोडे चोळा, त्यांची बोटं चोळा, त्यांचं जसं आपण तेल मालिश करतो पायाला तसं त्यांच्या पायाला करा. आपले महाराज अनेक ठिकाणी अनेक भक्तांना तारण्यासाठी जात असतात. आपले महाराज म्हणजे एक चंचल भारती पण त्यांना म्हणतात, तर ते अनेक ठिकाणी जातात. तर महाराजांच्या तळपायाशी पण तुम्ही अशा पद्धतीने हे त्यांचे ते पाय चोळा, हेही पाय हेही असे पद्धतीने दाबून हाही पाय महाराजांचा असाच चोळा.
त्यानंतर महाराजांच्या पाठीला म्हणजे अशा प्रकारे स्पर्श करा. महाराजांच्या डोक्याला हा अशा प्रकारे स्पर्श करून थोडासा त्यांच्या पाठीलाही तो स्पर्श करा. असं त्यांची पाठ चोळा मा आणि विचारा त्यांना, महाराज तुम्ही थकला आहेत का, महाराज कसे आहात तुम्ही. महाराजांशी बोला, तुमच्या अगदी मनात येईल ते सगळं महाराजांशी अशा प्रकारे बोला. महाराजांचे खांदेही तुम्ही दाबा अशा प्रकारे. आणि मग हळूहळू हळूहळू जसं आपण करतो अतिशय प्रेमाने नाजूकपणे अशा प्रकारे करा. महाराजांचे असं पोट हे ते असं थोडं छान दाबा. आता हे मी तुम्हाला अशा प्रकारे तुम्ही रात्री पण करून, रात्री आधी जे सकाळची वस्त्र अलंकार बदलून रात्रीचं पण तुम्ही त्यांना वस्त्र अलंकार घालू शकता. आता अशा मूर्तीची पूजा करताना आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला काळजी करायची नाही आहे, आपल्याला आपल्या मनाने आणि अतिशय व्यवस्थितपणे हे करायचं आहे. तर मी शक्यतो याला पाणी पाण्याच्या फडक्याने फक्त मी असं टोकाने फक्त हे सगळं महाराजांचं अंग पहिलं पुसून घेते. असं म्हणजे कसं खूप धक्का पण लागायला नको, काही व्हायला नको, असं छानपैकी पुसून घे घेतलं की आपल्यालाही व्यवस्थित ते पुसता पण येतं. आणि जेव्हा अभिषेक का घालायचा दिवाळीमध्ये इकडे तिकडे तर आम्ही व्यवस्थित तो पाण्याने घालतो. जेव्हा जसा महाराजांची इच्छा होती नाही आज मला पूर्ण व्यवस्थित पाण्यातनी आंघोळ घाला, असं घाला, तसं ते तेही करतो आम्ही. पण हे अशा पद्धतीने आपण करून हे त्यांच्या कपाळावरचं जे आपण हे लावलेलं आहे चंदन वगैरे ते आपण पुसून घेणार आहोत. महाराजांच्या कानाच्या भोवती इकडे असं शांतपणे त्यांना बसून पुसा पुसावं. महाराजांचा चेहरा पुसावा, नाकाच्या खालचं, इकडलं डोळ्याखालचं, इतकं प्रेमाने महाराजांना हे जर तुम्ही केलं ना तर खरोखर तुम्हाला इतकं समाधान आणि आनंद मिळेल की आणि खऱ्या अर्थी महाराजांना वेळ दिल्यासारखं होईल की तुम्हाला कळेल की त्यांच्या सानिध्यात राहण्याचा आनंद किती मोठा आहे. असं झाल्यानंतर आता दुसरं मी त्यांना कोरड्या फडक्यानी पुन्हा एकदा पुसून घेते. हे टॉवेल असे मऊ असावेत. आपण जशी आपल्या टॉवेलच्या बाबतीत काळजी घेतो तसेच महाराजांच्याही टॉवेलच्या बाबतीत तुम्ही नक्कीच काळजी घ्या. म्हणजे कुठलेही कापड वापरले, काही वापरले असं करू नका, ते स्वच्छ धुवून ठेवत जा. असं करून महाराजांना असं आता आपण कोरड्या ह्याने केलं. आता महाराजांचा एक चंदनाचा डबा ठरलेला आहे पूजेचा, तर महाराजांना आपण चंदन लावणार आहोत.
महाराजांना पहिल्यांदा आपण हे कपाळावरती असं मध्ये घेऊन असं वरती डोक्याच्या वरती चंदन लावणार. त्याच्यानंतर महाराजांच्या या इथे तीन ठिकाणी आपण चंदन लावणार आहोत. महाराजांच्या या हाताला, आणि हे असं गोल गोलाकाराने लावायचं, अर्ध गोल, अर्धचंद्र म्हणतात त्याला, तसं लावायचं आहे. महाराजांच्या या पायाला देखील अशाच प्रकारे चंदन लावायचं आहे. आणि हे सगळं झाल्यावरती हात जोडायचे आणि अकरा वेळा आपण shriswamisamarth हा त्यांचा जप करायचा. shriswamisamarth, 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 shriswamisamarthmaharajkijai. आणि त्यानंतर आपण आता महाराजांना वस्त्र अलंकार घालणार आहोत. तुम्ही कदाचित असं काही घातलेलं कदाचित पूर्वी कुठे बघितले का नाही मला माहिती नाही, पण मी नेहमीच महाराजांना पहिले आतलं वस्त्र म्हणजे अक्षरशः छोट्या बाळांचं शून्य नंबरचं जे बनियन असतं छोटंसं, ते मी नेहमी महाराजांना पै प्रथम घालते. जसं आपणही आपले वस्त्र घाल घरात आपले वस्त्र घालताना जशी काही गोष्टींची काळजी घेतो तसं मी महाराजांना पहिल्यांदा हे वस्त्र घालते, त्यांच्या कॉटनचं मऊ असं त्यांच्या अंगावर घालते. आणि त्यानंतर महाराजांचं हे मूळ वस्त्र त्यांना मी घाल घालणार आहे. ही जी वस्त्र तुम्ही महाराजांच्या अंगावर आता घातलेली बघताय ही सगळी आपण घरी तयार केलेली आहेत. आपण तुम्हालाही मी ते काही दिवसांनी कशी छान घरी वेगवेगळ्या प्रकारची वस्त्र करता येतात हे मी पण काही दिवसांनी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. पण अशा प्रकारे महाराजांचं हे वस्त्र अगदी आपल्याला आवडेल तसं महाराजांच्या साईजमधलं आणि कलर कॉम्बिनेशन जसं करायचं असेल तुम्हाला आवडेल तसं तुम्ही अशा पद्धतीने ते करू शकता. आणि मग महाराजांच्या मागे या छोट्या छोट्या चवरी आपण ठेवलेल्या आहेत आणि लोड ठेवलेत कडेला. आणि मग महाराजांच्या गळ्यात आपण हे त्यांचं जे रुद्राक्ष ही आहे महाराजांची जी कायम गळ्यात एक पांढरी मोत्याची माळ आणि मध्ये असलेला रुद्राक्ष हे आपण त्यांना केले. आणि ही महाराजांची अजून एक रुद्राक्षाची माळ अशी आपण त्यांना घालतोय. अतिशय प्रसन्न आणि अतिशय मनाला आनंद देणारं महाराजांचं हे रूप. आणि मग महाराजांच्या आवडती ही टोपी, ही पण आपण घरीच केलेली आहे महाराजांसाठी, तर आपण ती घातलेली आता. अशा प्रकारे महाराजांचं स्नान झालेलं आहे, त्यांची पूजा अशा पद्धतीने झाली आहे. म्हणजे ज्यांच्याकडे अशा प्रकारच्या मूर्ती आहेत फायबरमधल्या किंवा तर आपण अशा पद्धतीने त्यांना करू शकतो. महाराजांचं रूप इतकं इतकं सुंदर आहे की अक्षरशः त्यांच्या समोरनं उठावंसं वाटत नाही. इतके प्रसन्न आहेत आपले महाराज, आपले गुरु आणि आपलं दैवत. shriswamisamarthmaharajkijai. ही महाराजांची सगळ्यांकडे काही वेळेस चांदीची किंवा एखाद्या फायबर ह्याच्यामधली मूर्ती असते, धातूमधली. आता वर-, वरती आपण फायबरच्या मूर्तीचं कसं करायचं ते पूजा ती बघितली. आता या आपण धातूच्या छोट्या मूर्तीची कशी पूजा करूयात. बहुतांश सगळ्यांना ते माहिती आहे, पण तरी मी आपली ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी मी हे सांगते. तशी आपण महाराजांची मूर्ती मध्ये घ्यावी आणि प्रथम तीन वेळा पाण्याने प्रथम त्याचा अभिषेक करावा. त्यानंतर आपण तो दुधाने तीन वेळा तो अभिषेक करावा. आणि हे करत असताना तुम्ही shriswamisamarth हा जप सातत्याने म्हणू शकता, अथर्व शीर्ष म्हणू शकता, श्रीसूक्त म्हणू शकता. आणि अगदी हेही करताना जिथे, अ, swamisamarth swamisamarth म्हणत राहिलात तरी त्याचा आनंद वेगळाच आहे. आता आपण दुधाने अभिषेक केला महाराजांना, आपण त्याच्यावर परत एकदा पाण्याने अभिषेक करूयात. आता वरती आपण पंचामृताने, मी अगदी थोडक्यात तुम्हाला हा अभिषेक दाखवते. आपण आता पंचामृताने महाराजांना अभिषेक घालूयात. shriswamisamarth, shriswamisamarth. पंचामृत झाल्यानंतर पुन्हा एकदा आपण महाराजांच्या अंगावरती पाण्याने अभिषेक करतो आहे. आता हे करताना आपल्याला महाराजांची आता थोडंसं कोमट पाण्याने आपण महाराजांना असं जे त्यांच्या अंगावर आहे पंचामृत, दूध, हे सगळं आपण काढून घेणार आहोत. हे स्वच्छ असा महाराजांना अभिषेक आपण करणार आहोत. महाराजांना आपण असं स्वच्छ पुसून घेऊ, त्यांच्या अंगावरचं सगळं पाणी काढून घेऊयात. महाराजांची मूर्ती आपल्या हातात आहे आणि म्हणून आपण महाराजांचे दोन्ही हात असे छान स्पर्श करू, त्यांना पायाला स्पर्श करू, पाठीला स्पर्श करू आणि ही मूर्ती खाली ठेवूयात. त्याच्यानंतर आपण महाराजांना चंदन लावून घेऊ. महाराजांना चंदन आपण डोक्याला, त्यांच्या हृदयाला, दोन्ही हाताच्या सा-, बाजूला आणि दोन्ही पायाला असं लावणार आहोत. असं महाराजांना छानपैकी त्यांच्या अंगाला चंदन लावायचं आणि त्याच्यानंतर महाराजांना एक फक्त फुल अर्पण करायचं आणि महाराजांचं नामस्मरण चालू ठेवायचं. shriswamisamarth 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 shriswamisamarthmaharajkijai.